शेवटी मराठ्यांनी विजय मिळवला आज आपलं गाव इतकं लढलं अस गाव म्हणलं आहे बाबा कोणा आंतरवानी गावात मन भेद मत भेद असते राजकारण समाजकारण असतं वैयक्तिक मतभेद असतील बघितलं नाही अंतर्मे आज आनंद वाटतो त्या गोष्टीत कोणी पदाला किंमत दिली नाही कोणी कशाला किंमत दिली नाही कोणी शेताला किंमत दिली नाही मग तुमच्या या भूमिकेमुळे काय झालं आपल्या गरीबातील एक सुखामात आनंदाय लागले लय होतो पण मला आनंद आला मला आहे आणि खरं सांगतो तुम्ही आता रोजबार कामात दोन वर्ष झाले मला काय सुचत नाही आता काय बोलाव अस स्वप्न असल्यासारखं वाटत कि कधीच हे सत्तर वर्ष एवढा मोठा समाज लढून लढून दामला होता आणि त्या समाजाने हे आरक्षण दोन वर्षाच्या हात मिळवलं आता एखाद्याला मी चिमटा केला दावाखान्यात एखाद्याला गेले नाही किती बोलले जरा कारण हे सोपं नाही लय मोठा प्रदेश आहे आणि त्याचा हैदराबादचं गॅजेट एअर लागू होणं म्हणजे सगळे मराठा सगळे आपण सातारा संस्थांचं गॅजेट सुद्धा बाहेर काढलं आपणच पुण्याचं गॅजेटर आपणच बाहेर काढलं अहम संस्थांचं आणि बॉम्बे गव्हर्नमेंटच बाहेर काढलं पंचवीस लाख लोक कुंभी आहेत सातारा गॅजेट एअर मध्ये पंचवीस लाख त्या काळात आता त्याचे दोन कोटी झाले असते पुरेचे पुरे फसायला पुरे पुरे लागले पुर। ते पण त्याच्यामुळे ना पुन्हा पण आता तुम्हाला माहिती मी किती कसं कस बोलतो मला आज काही सुचाय <laughs> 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 ना काय बोलायचं ते स्वागत बी असं केलं गावकऱ्याने की काय कुंकड बोला तिथे जे शिकेन बोलायला ठेवा म्हणूनच मराठी आमच्या जागेला जरी गरीब असले तरी आनंद आहे आम्ही कष्टानं काबड कष्टानं मिळवलं ते जे शेपी आणल्या त्याच्यात गुलाला आणला तरी आम्ही करत आणतो वर्गिंग करून रुपया रुपया पन्नास पर पन्नास रुपये पर देतो आम्ही कारण आम्हाला आनंद झाला काही जण काही बोलते त्यांच्याकडे दुर्लक्ष करायचं आपण आपण इतकं जातील दिलं ना काय करून काय नाही फक्त एक माग होतो गावाला आता मागितलं दोन वर्षा एक माग होत फक्त तेवढं द्यायचं गाव गावकडे काही माया पण मना दुखाले असतील काही तुमच्याकडून दुखाले असं आपण दोघांनी सोडून जादीचा काजारी केला आता तुम्ही गावकरी मला मी गावकरी झालो आणि मग मी गावकरी झाल्यामुळे आपलं थोडंफार जातच असणार आहे नाही असं नाही ना आजपासून मोठ्या मनाने सगळ्यांनी विसरून जायचं पुढेच काही मनात व्हायचं नाही मागचं सुद्धा पुढचं नाही किती मोठी चूक झाली असली तरी पण कारण आपण लढत पडत लढत शेवटी आपल्या जातीला न मिळणारा मिळून दिला खूप जण हात टेकले होते काय काही म्हणायचे मराठाला कवाच ओबीसीत आरक्षण मिळू शकत नाही हेच आता जे आपल्या विरोधात म्हणजे जे तेच म्हणायचे क मराठा एक येऊ शकत नाही असं म्हणायचं मराठा एक बी आला ओबीसीत बी आरक्षण घेतलं मराठी एक जुटवी झाली प्रत्य जगाला मराठीने ताकद दिली याच्यात लावून धरण्या मुलाचा वाटा गावचा मुलाचा वाटा तुम्ही लावून धरलं म्हणून हे टिकवता सगळ्यांनी लावून धरलं आणि मावमावशे मावल्या मावशीने मंडपच वाढला माणसं कोणकडे गेलं तर मावश्या बसल्या माणसं घेऊ दे म्हणायला कोणाला नाही देत करत रक्त सांगा कुणी नाही येत भाऊ कोणामध्ये नको आता तिकडं लय बसतीत लय हे म्हणले आता जीव गेला तरी हरकत नाही पण मराठ्याला आरक्षण मागायचा असल्या माहिला तुमचा एवढा आदर्श घेतला नसल्या कट्टर मैदा महाराष्ट्र नको तुम्ही तुमचा थांबा आम्हाला नकोच यायला पण आदर्श घेण्यासारखं महाराष्ट्र आंतरवाली तर घेतलाच होता इतक्या महिला लागू सुद्धा लढू ला शकतात की ज्या वेळेस महाराष्ट्रातल्या आपल्या मायमावलीचं लक्षात आलं आंतरवालीच्या रक्त सांगलेल्या मायमावलीच्या खांद्याला खांदा लावून करोडो मैला उभा राहिला राज्यातल्या म्हणून आपण सगळे चढलो हे सगळंच रे गरीब मराठीच कोणाचं नाही दुसऱ्याच गरीब आहे त्यांना आपण ते देऊन टाकलं आता अंतर्वली शेवटी विजयाचा गुडाल उधाराच आठलेच नाही लई काय घालायचं त्याला काय गेला काळ्या नाही काय नाही काय त्या मी आमचं नंतर भाऊ म्हणायचं मला म्हणायचे म्हणलं भाऊ भाऊ या तर झालं तरी तिकडे इकडं आले म्हणायचं आम्ही दोघं समज हे प्रेम सोपं नव्हतं आज मी स्पष्ट बोलायला लागलो ते हे सोपं नव्हतं तर मग एकामेका डावचा डावची केली का तो, तो. ते मग तसे जाऊन तिकडं तू तुपलाच बघ तिकडं आम्ही नाही हे म्हणायचं नाही त्या पाटलासाठी आणि त्या आरक्षणासाठी आम्हाला जायचं तिकडं तो अनुभव जमत तरी एका कोपऱ्याला असेल लय मोठा आदर्श तिला अंतरावले महाराष्ट्रात लय मोठा आणि तुम्ही शेवटी गुलाल टाकला मराठीच्या डोक्यावर त्याबद्दल गावाचं कौतुक आणि विजय मिळावायला सगळं महाराष्ट्राच्या येणार आहे लोकल लोकांना टाकायला काय टेन्शन घेऊ तुम्ही विजय मिळावा एकदा डिक्लेअर झाला ना का महाराष्ट्र पुन्हा एकदा अंतर्वादी येणार आहे अंतरावादीला काढलं इतके इतके लोक येणार आहेत आणि ते डिक्लेअर नाही केलं आपण आता काय मला काय बोलता पण येणार नाही हा विजय नसता तर वेगळं होतं सगळं मिळेल मराठी काय नाही राहिलं जवळपास शहाण्णव टक्के लढाई जिंकली चार टक्के मध्ये काहीच नाही ते आम्ही बसवून घेऊ त्यांना लय भारी तुमच्या सगळ्या गावकऱ्यांचं खरच महाराष्ट्राच्या मराठा समाजाचं मनापासून कौतुक करतो तुमचे आभार मानतो धन्यवाद खूप गरवड लागला आता बाकीच पाहिलेली या व्यासपीठावर ओलाल पडलाय मराठ्यासाठी खूप कल्याण झालं आपल्या जातीचं तर मराठा समाजाला अंतरळून एकच संदेश देतो समज नाही समज ठेवायचं नाही जे आर निघाला म्हणजे मराठी आरक्षणात गेले थोडा वेळ लागल आपण जरी एखादी जमीन वावर विकत घेतलं बी आपल्याला त्याच्यात आऊत हावं लागल नागर हायला लागल उन्हाळा आहे तर पाऊस पुरुष तर वाट बघावं लागल मग आपल्याला पाऊस पडलं हो। त्याच्यात कापूस लावता येईल किंवा पेरता येईल अशी सिस्टम असते तुम्ही जर उन्हाळ्यात जर त्या ठेवला तर टाकलं तर जळून जाईल त्याच्यामुळं मराठवाड्यातले शंभर टक्के आरक्षण महाराष्ट्रातले पण राहत नाहीत परत म्हणजे पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा चालला काय शिंदे समिती महाराष्ट्रभर काम करते त्यामुळे विदर्भ खानदेश आणि कोकणातला सुद्धा मराठवाडा राहणार नाही ती जबाबदारी आणखी ना माझ्या राही तुम्ही काय टेन्शन घेऊ नका ते बाकीच जर का आता काही माग पुढं झालं ना पहिले सकल होणार आहे बंद गाव यायचा महाराष्ट्रावर एका मंत्र्याला नेत्याला फिरवून द्यायचंय कुठं त्यामुळे तुमचं पुन्हा एकदा मनापासून गाव करायचं तुमचं मनापासून आभार आता तुला बोलायच काही नाही त्याच्यामुळे रे काय आरक्षण मिळालं त्याच्यामुळं आरक्षण कस काय देत नाही असं म्हणाय नाही काय नाई गाव करा इथं आज ना आचारा मी म्हणलो होतो हार तुरे काहीच नको विचारायचं हार नाही तुरे नाही बोलायला नाही काय नाही काय नाही काहीच नाही पण ते आणलंच त्याच्यामुळे ते भारवून गेल्यामुळे जास्त बोलताय ना बोलायचं उड्या बोलव आज लच भारवून गेलो आनंद इतकं झाला मला की आरक्षण मिळाल्यामुळं लय आनंद झालाय सगळ्यांची खूप खूप धन्यवाद